लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
22 जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या रामलल्लांच्या प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर देशभरात मंदिरांची स्वच्छता करण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाशिकमधून kalaram mandir आची स्वच्छता करत केले. मकर संक्रांतीपासून ते 22 तारखेपर्यंत आपापल्या भागातील मंदिरे स्वच्छ करण्याचे आवाहन खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केल्यानंतर या आवाहनाला प्रतिसाद देत नाशिकचे shivsena खासदार हेमंत गोडसे यांनी त्र्यंबकेश्वर मंदिराचा परिसर पाण्यानं धुवून स्वच्छ केला आणि या उपक्रमात महायुतीचे पदाधिकारी देखील सक्रियपणे सहभागी झाले. इतकंच नाही तर congress चे आमदार हिरामण खोसकर यांनी देखील या उपक्रमात सहभाग घेतल्यानं त्यांचा हा सहभाग आज चर्चेचा विषय ठरलेला आहे.
याच्यात घ्या ना, एक एक घ्या ना.
दरम्यान अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यापूर्वी देशभरातील सर्वच मंदिरे हे स्वच्छ करावीत असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आणि त्यांच्या याच आवाहनाला प्रतिसाद देत देशभरात मंदिरांमध्ये स्वच्छता मोहीम राबवली जाते. नाशिकमधील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरात स्वतः खासदार हेमंत गोडसे त्याचबरोबर congress पक्षाचे आमदार हिरामण खोसकर हे उपक्रमात सहभागी झाले. विशेष म्हणजे congress चे आमदार हिरामण खोसकर यांनी देखील या उपक्रमात सहभागी झाल्यानं त्यांचा हा सहभाग आज चर्चेचा विषय ठरलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.